रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाचा असा सोळा मात्रेचा मुखडा सांगणार आहे. <clears throat> तर या मुखड्याची विशेषता नंतर तुम्हाला सांगतो. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, आता सर्वात महत्त्वाचं <clears throat> तर सोळा मात्र्याचा मुखडा आहे. तर मुखडा अगदी क्वालिटीचा आहे. बघा, भजनामध्ये देखील आपण याचा एकदम उपयुक्त पद्धतीने वापर करू शकतो. ठाईच्या चालीमध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो आणि स्पेशल आवर्तन जरी वाजवायचं असलं तरीही त्याचा वापर आपण <clears throat> करू शकतो. तर भरपूर असा महत्त्वाचा मुखडा आहे. या पद्धतीचा मुखडा आहे. <clears throat> तर बघा, खूप महत्त्वाचा आहे आणि याचाच आपण दुसरा सुद्धा प्रकार याच्यामध्ये एकदम उत्कृष्ट पद्धतीने वाजले जाते. तर सुरुवातीला हे सांगतो, त्यानंतर त्याचाच प्रकार सांगतो. तर सुरुवातीला आता बघा टाळीमध्ये, ठाईच्या टाळीमध्ये सुरुवातीला <clears throat> बघा, then त then धा तिट धा धा तेन के के तेर कीट धिन त धा धागे कृधै तक त्रिकड तिकड क धा धागिन तिन तिन त्रिकड तिकदा त्रिकड धाती क धाती धा त्रिकड तिकदा त्रिकड धाती क धाती धा त्रिकड तिकदा त्रिकड धाती क धाती then त धिन या पद्धती. तर आता सुरुवातीला बघा, सुरुवातीचं अक्षर सांगतो. बघा, कडधेत्ता. तर एक एक अक्षर समजून सांगण्याची काही गरज नाही. ज्या अर्थी तुम्ही मुखड्याचा व्हिडिओ पाहता त्या अर्थी अक्षराची ओळख तुम्हाला असेलच. तरी बघा लाईटला सांगतो. कडधेत्ता दोमाच्या मध्ये बघ, क ड धेत्ता कडधेत्ता नंतर कत तिरकिट बघा कत दोमाच्या मध्ये बघूया. नंतर ती र की ट कत तिरकिट. नंतर तक ताकत त क ता नंतर या पद्धतीने कत तिरकिट तक ताकत या पद्धतीने. सुरुवातीला कथे ताकत तिरकिट तक ताकत, नंतर धा, नंतर अक्षरे धागे, नंतर धागे न, धागे न किंवा धागे धागे न, नंतर तीन तीन बघा तीन मोकळं तीन किंवा पूर्ण खुलं वाजलं तरी चालेल. तीन या बोटांना तीन किंवा तीन बघा तीन न तीन न तीन ना या पद्धतीने या पद्धतीने वाजवायचं. नंतर अक्षर आहे तिरकिट तकता, नंतर तिरकिट धाती. आता तीरकिट, आता धा चाटेवर धा धा ती तिरकिट धाती या पद्धतीने वाजवायचं. परत कत, नंतर धाती, परत धाती कत धाती धा या पद्धतीने बघा. तिरकिट तकता तिरकिट धाती कत धाती धा तिरकिट तकता तिरकिट धाती, एवढंच लक्षात ठेवायचं. धाती कत धाती धा या पद्धतीने. तिरकिट तकता तिरकिट धाती कत धाती धा तिरकिट तकता तिरकिट धाती कत धाती धा या पद्धतीने संपूर्ण बोल आहे. आता एक पट दुप्पट तुम्हाला <clears throat> वाजून दाखवतो बघा. करधे ताकत तिरकिट तकता कत धा धागे न तीन तीन बघा धागे न धागे न तीन तीन बघा धागे न तीन तीन. नंतर तिरकिट तकता तिरकिट धाती धा बघा तिरकिट तकता तिरकिट धाती धा या पद्धतीने. करधे ताकत तिरकिट तकता कत धा धागे न तीन तीन तिरकिट तकता तिरकिट धाती कत धाती धा तिरकिट तकता तिरकिट धाती या पद्धतीने बघा या पद्धतीने वाजवायचा. धागे न तीन तीन धागे न तीन तीन या पद्धतीने. नंतर तिरकिट तिकदा तिरकिट धाती कत धाती धा तिरकिट तिकदा तिरकिट धाती कत धाती धा तिरकिट तिकदा तिरकिट धाती कत धाती धा या पद्धतीने. आता पूर्ण बोल बघा. बघा या पद्धतीने वाजवायचा. बघा ठाईच्या टाळावरती एकदम उत्कृष्ट पद्धतीने वाजते बघा धेन. आणि त्याचाच प्रकार सुद्धा <clears throat> दुसरा प्रकार एकदम उत्कृष्ट पद्धतीने मोठमोठे वादक जास्तीत जास्त पद्धतीने तो प्रकार वाजवतात. तर खूप महत्त्वाचा आहे, मी बऱ्याच वेळा वाजवतो. तर बघा सुरुवातीला बघा हृदय ताकद धा त्रिकडे तिकडे त्रिकडे धा दागिना तीन तीन त्रिकडे तिकडे त्रिकडे धाती धा धाती धा त्रिकडे तिकडे त्रिकडे धाती धा धाती धा त्रिकडे तिकडे त्रिकडे धाती धा धाती धिन या पद्धतीने. या पद्धतीने या पद्धतीने वाजले जातो. आता अगोदरचा बघा सुरुवातीला, आणि दुसरा या पद्धतीने दोन्ही प्रकार <clears throat> वाजले जातात. तर बघा हे दोन्ही प्रकार खूप महत्त्वाचे आहे आणि शंभर टक्के याचा वापर आपण ठाईमध्ये करू शकतो, विलंबित भजनामध्ये करू शकतो, जलद लयीमध्ये सुद्धा करू शकतो. फक्त त्या लयीचा अंदाज घेऊन हा बोल वाजवावा लागतो. तर खूप महत्त्वाचा बोल आहे, याची चांगल्या चांगली प्रॅक्टिस करा, तुम्हीही चांगली प्रॅक्टिस करा आणि मीही चांगली प्रॅक्टिस करेन. <clears throat> व त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.